पिकाच्या उत्पादनात जर वाढ करायची असेल तर फुल सेटिंग करणं खूप गरजेचं आहे. फुल सेटिंगची अवस्था किंवा फुल अवस्था ही अतिशय नाजूक अवस्था आहे. या अवस्थेमध्ये तुम्हाला कोणतं कॉम्बिनेशन किंवा फवारणीमध्ये आपण कोणतं खत घ्यायला पाहिजेत, कोणतं बुरशीनाशक घ्यायला पाहिजेत, त्याचबरोबर कोणतं टॉनिक घ्यायला पाहिजेत, कोणतं स्टिकर घ्यायला पाहिजेत, त्याचबरोबर कुठलं अळीनाशक घ्यायला पाहिजेत, या सर्व गोष्टीचं नॉलेज असणं गरजेचं आहे. जर या सर्व गोष्टीचं नॉलेज तुम्हाला असेल तर तुमच्या उत्पादनात डबलनं वाढ होत असते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा फुल सेटिंग याविषयी आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत की फुल सेटिंगच्या अवस्थेमध्ये टॉनिक कोणतं वापरायचं, विद्राव्य खतं कोणतं वापरायचं, कोणत्या खताची मात्रा किती प्रमाणात दिल्यानंतर आपल्याला फुल सेटिंग योग्य होते, त्याचबरोबर याच्यामध्ये टॉनिक कुठल्या पद्धतीचं वापरायचं, त्या टॉनिकमध्ये कोणते कंटेनर राहायला पाहिजेत, त्याचबरोबर बुरशीनाशक आपल्याला पावडर फॉर्ममध्ये वापरायचं का लिक्विड फॉर्ममध्ये वापरायचं किंवा फुल सेटिंगच्या अवस्थेमध्ये कोणतं बुरशीनाशक वापरायचं, याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला फुल सेटिंगच्या वेळी फवारणीमध्ये कोणते कॉम्बिनेशन ठेवावे हे बघण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात पहिले आपण बघूया की खत कोणतं वापरायचं. बघा, आपल्याला फुल सेटिंगमध्ये फॉस्फरसची सर्वात जास्त गरज असते. जेवढा आपण फुल सेटिंगमध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त देऊ तेवढं आपलं फुल सेट होण्यास त्याची मदत होत असते. आता फॉस्फरसचं प्रमाण जास्त असलेली कोणती विद्राव्य खतं आहेत, जसं की झिरो बावन्न चौतीस असेल, त्यानंतर तेरा चाळीस तेरा असेल, ही जी दोन विद्राव्य खतं आहेत या खताचा वापर आपण आपल्या फवारणीमध्ये करायला पाहिजे, कारण फॉस्फरस आपण जर दिला तरच आपलं फुल सेट होणार आहे. त्यानंतर झिंक आणि बोरॉन हे दोन खतं असे आहेत की झिंक आणि बोरॉनमुळे सेल डिव्हिजन होते, फुल सेटिंग होण्यास मदत होते आणि झिंक आणि बोरॉनचं कॉम्बिनेशन जर आपण आपल्या फवारणीमध्ये घेतलं तर एकही फुल ड्रॉप होत नाही आणि फुलाची सेटिंग योग्य पद्धतीने होत असते. त्याचबरोबर आपल्याला फुल सेटिंगच्या अवस्थेमध्ये पिकाला फेरस देणं गरजेचं असते. तुम्ही जमिनीमधून दिला तर अतिउत्तम, जर जमिनीमधून आपण फेरस दिला तर जमिनीमध्ये असलेलं फॉस्फरस उचलण्यासाठी आपल्या फेरस मदत करत असतो. म्हणजे जेवढं तुम्ही फेरस दिला तेवढं फॉस्फरस पिकाला जास्त उपलब्ध होते आणि या अवस्थेमध्ये फॉस्फरसची गरज सर्वात जास्त असते. त्यामुळे जमिनीतून आपण अशा अवस्थेमध्ये फेरस द्यायला पाहिजेत. त्याचबरोबर मुळांची वाढ सुद्धा होणं गरजेचं आहे. फेरस सोबत आपण जमिनीमधून ह्युमिक ॲसिडची सुद्धा ड्रिचिंग आपल्या फेरस सोबत आपण करू शकतो आणि सोबत सिलिकॉन बेसचं स्टिकर सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही ॲग्री एटी टू किंवा इतर कुठलंही सिलिकॉन बेस असलेलं एक प्रोडक्ट तुम्ही घ्यायला पाहिजेत. यानंतर दुसरा मुद्दा आहे की टॉनिक कुठले वापरायला पाहिजेत. बघा, टॉनिक वापरताना फुल सेटिंगमध्ये जर टॉनिक चुकलं तर फुल ड्रॉप होण्याची शक्यता दाट असते. त्यामुळं फुल सेटिंगमध्ये कुठल्याही म्हणजे मार्केटमधल्या वेगवेगळ्या टॉनिकचा वापर न करता आपल्याला पाहिजे चार पाच घटक, तेच घटक आपल्या टॉनिकमध्ये असले पाहिजेत आणि त्याच टॉनिकचा आपण वापर केला पाहिजे. त्यामध्ये पहिला घटक आहे अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे ॲमिनो ॲसिड. बघा, ॲमिनो ॲसिडचा रोल आहे की आपल्या फुलाला सेट करण्याचं काम करते आणि फुलाचं रूपांतर फळामध्ये करतं. जर फुल नसेल, बड असतील, बारीक कळी असेल तर कळीचं रूपांतर ते फुलामध्ये करत असतं. त्यामुळं आपल्या टॉनिकमध्ये ॲमिनो ॲसिड हे फुल अवस्थेमध्ये गेलंच पाहिजेत. त्यानंतर दुसरा आहे प्रोटीन. प्रोटीन सुद्धा आपल्या फुलाला सेट करण्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असतं. त्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्ट हे सुद्धा फुल सेटिंगसाठी खूप महत्त्वाचं आहे. नायट्रोबेन्झिन सुद्धा आपल्याला या टॉनिकमध्ये असणं गरजेचं आहे किंवा नायट्रोबेन्झिनच्या स्वरूपात जे बी टॉनिक आपल्या मार्केटमध्ये आहेत ते टॉनिक तुम्ही वापरायला पाहिजेत. त्याचबरोबर अमिनो ॲसिडचा बेस हा तीस ते चा साठ टक्क्यापर्यंत त्या टॉनिकमध्ये असावा हे पण बघून घ्या, कारण जास्तीत जास्त अमिनो ॲसिड ज्या टॉनिकमध्ये आहेत तेच टॉनिक आपल्या फुल सेटिंगसाठी अतिशय महत्त्वाची मदत करत असते. यानंतर बुरशीनाशक कोणते वापरावे? मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्या कळीला बुरशीपासून दूर ठेवण्यासाठी किंवा जे झाडावर बड लागतात ते बड गळ होऊ नये म्हणून आपल्याला बुरशीनाशक चांगले वापरायला पाहिजेत. यामध्ये आपल्याला टिल्टसारखे किंवा रोकोसारखे, त्यानंतर स्कोरसारखे कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक फंगिसाईड आपण वापरायला पाहिजेत. यामध्ये शक्यतोवर रोको जर सोडलं तर बाकीचे पावडर फॉर्ममधले बुरशीनाशक आपल्याला फुल अवस्थेमध्ये मारायचे नाही, कारण यामुळे फुल ड्रॉपिंग होते किंवा फुल झड होण्याची शक्यता असते. त्यामुळे पावडर फॉर्ममधलं कुठलंही बुरशीनाशक फुल अवस्थेमध्ये मारू नये. यानंतर आईनाशक कोणते वापरायचे? मित्रांनो, फुल अवस्था ही अतिशय नाजूक अवस्था आहे. या अवस्थेमध्ये आपल्याला परागीकरण होणं गरजेचं आहे. त्यासाठी हिरवे ट्रायंगल असलेलेच आईनाशक आपण वापरायला पाहिजेत. तुम्ही बघा, जे बी आईनाशक घेतात त्या डब्यावर चिन्ह असतात लाल, हिरवा, पिवळा. त्यामध्ये हिरवा म्हणजे ग्रीन, ग्रीन सिग्नल असलेलंच आईनाशक आपण वापरायला पाहिजेत. त्याचं महत्त्वाचं कारण असं की जर ग्रीन सिग्नल असलेलं जर आईनाशक आपण वापरलं तर थोडंसं ते कमी पॉवरचं असतं आणि त्यामुळं आपल्या ज्या मधमाशा आहेत त्या मधमाशा आपल्या फुलांवर येऊन परागीकरण करतात आणि फुल सेटिंग होण्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका मधमाशा बजावत असतात. त्यामुळे मधमाशीला आकर्षित होण्यासाठी किंवा मधमाशी येण्यासाठी आपल्याला रेड त्यामध्ये चिन्ह असलेलं किंवा अतिशय हार्ड आपल्याला कुठल्याही प्रकारचं आईनाशक यामध्ये वापरायचं नाही. यामध्ये आपण वापरू शकता नीम ऑइल प्लस इमामॅक्टिन, हे सुद्धा खूप बेस्ट कॉम्बिनेशन आहे. याच्या व्यतिरिक्त काही वापरायची गरज नाही. नीम ऑइल आपलं दहा हजार पीपीएमचं घ्या आणि इमामॅक्टिन आपल्याला पाच ग्राम प्रतिपंप घेतलं तर खूप चांगलं कॉम्बिनेशन होतं. यामुळं आपली जी माशी आहे, जी आपली मधमाशी आहे ती आकर्षित होते. त्यानंतर तुम्ही नीम ऑइल प्लस फिश ऑइलसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही एखादं साधं मार्केटमधलं आईनाशकसुद्धा घेऊ शकता. यानंतर आपल्याला एक स्टिकर घ्यायचं आहे. कुठलंही सिलिकॉन बेसमधलं स्टिकर घ्या, जे ॲक्टिवेटर आहे, स्प्रेडर आहे, मिक्सर आहे. तुम्ही ॲग्री घेऊ शकता, अपसाईट घेऊ शकता किंवा अनेक चांगल्या कंपन्याचे जे स्टिकर आहेत ते जे काही सिलिकॉन बेसमध्ये आहेत ते घ्या. मार्केटमधले साधे स्टिकर घेऊ नका. आता यामध्ये आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. खताचं प्रमाण आपल्याला पाचशे ग्राम दोनशे लिटरसाठी घ्यायचे, म्हणजे आईनाशकाचं प्रमाण हे एक एम एल ते दोन एम एल प्रति लिटर घ्यायचे. त्यानंतर टॉनिकसुद्धा एक ते दोन एम एल प्रति लिटर घ्यायचे आणि स्टिकर हे एक एम एल एक लिटरसाठी घ्यायचे. मित्रांनो, याच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना आपल्या फुल सेटिंगमध्ये याची मदत होईल.